शेतकरी बांधवांनो नमस्कार. महायोजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची असणारी योजना म्हणजेच नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना होय. यालाच आपण पोकरा म्हणून सुद्धा ओळखतो. मित्रांनो, या योजनेची अंमलबजावणी दुसऱ्या टप्प्यातली जे काही अंमलबजावणी होती, ज्या दुसऱ्या टप्प्यातील गावाचा समावेश होता तो निवडणुकीपूर्वीच काही गावाचा याच्यामध्ये नव्याने समावेश करण्यात आला होता आणि आता या योजनेची प्रत्यक्षरित्या अंमलबजावणी, प्रत्यक्ष योजना राबवण्यासाठी शासनाच्या माध्यमातून आता हालचाली सुरू झालेल्या आहेत. गाव गाव लेवल समित्या नेमणे असोत किंवा वेबसाईट जे आहे ते वेबसाईट अंडर मेंटेनन्स खाली घेतली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये जे आहे तर नवीन डाटा ॲड करण्याचे काम आता त्या वेबसाईटवर चालू झालेले आहे. तर त्याचमध्ये जे आहे ते आता गाव लेवल याच्या काही समित्या असतात, ती समिती आपण ग्राम कृषी संजीवनी या नावाने ती समिती ओळखतो. आता ती समितीचं नेमकं काम काय आहे, ती समिती नेमकी कोण नेमतं आणि या समितीचे पुढे कार्य काय आहेत, याचा कार्यकाल किती असतो, हे सर्व काही आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे काही बेल नोटिफिकेशन बटन आहे त्याला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून पोकरा योजनेतील सर्वच व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये, जसं की त्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टीवर अनुदान आहे, किती योजना आहेत, कोणत्या वैयक्तिक योजना आहेत, कोणत्या समूहाच्या माध्यमातून योजना चा लाभ घेता येणार आहे, सर्व व्हिडिओ जे आहेत ते आपल्या चॅनलद्वारे आपण टाकणार आहोत. तर आता याच्यामध्ये जे आहे ते तिची सुरुवात म्हणजे ग्राम कृषी संजीवनी समिती यापासून त्या योजनेची सुरुवात होत असते. आता त्या समितीचं जे कार्य काय आहे, त्या समितीमध्ये नेमके कोण लोक असतात ते आपण सर्वप्रथम पाहू. आता हा जो आहे तो 7 नोव्हेंबर 2017चा एक शासन निर्णय, एक GR आहे. त्या GR नुसार या समितीची स्थापना, त्या समितीचं जे काही गठबंधन आहे ते केलं जातं. तर त्याच्यामध्ये असं आहे की त्या समितीमध्ये एकूण 13 लोक, 13 सदस्याची ती समिती असती. त्याच्यामध्ये सरपंच हा अध्यक्ष असतो, उपसरपंच हा पदसिद्ध सचिव असतो. ग्रामपंचायत सदस्यामध्ये एक पुरुष व एक महिला, एकूण 2 सदस्य यामध्ये असतात. म्हणजे 4 लोक जे आहेत ते ग्रामपंचायतचे जे काही सरपंच आहे, उपसरपंच आणि 2 सदस्य, म्हणजे 4 एकूण लोक ते असतात. आणि याच्यामध्ये 9 हे शेतकरी घेतले जातात. आता ते कोणकोणते शेतकरी आहेत तर ते आपण इथे बघूयात. तर बघा, याच्यामध्ये प्रगतशील शेतकरी सर्वसाधारण 1, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त भटक्या जमाती याच्यामधील 1, एकूण 2 लोक याच्यामध्ये घेता येतात. तर महिला शेतकरी सर्वसाधारण 1 असावी, त्याच्यानंतर अनुसूचित जाती व जमाती याच्यामधले 1 असावत, विमुक्त भटक्या जाती व जमाती याच्यामधले 1 असावत, म्हणजे एकूण 3 असाव्यात. आता एक त्याच्यामध्ये शेतकरी गट किंवा कंपनी प्रतिनिधी, म्हणजे ज्याच्याकडे फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे त्यामधील एक किंवा जे शेतकरी गट आहे, शेतकरी उत्पादक गट आहे त्यामधला एक प्रतिनिधी त्याच्यामध्ये सदस्य म्हणून असावा. त्याच्यानंतर महिला बचत गटाचा प्रतिनिधी एक सदस्य त्याच्यामध्ये असायला हवा. त्यानंतर कृषीपूरक व्यावसायिक शेतकरी, म्हणजे ज्याचे शेती रिलेटेड काही व्यवसाय आहेत, जे शेती रिलेटेड प्रोसेसिंग करतात, असे 2 सदस्य त्यामध्ये असणं बंधनकारक आहे. एकूण ही समिती जी आहे ते 13 सदस्याची समिती असते. आता याच्यामध्ये जे आहे ते कार्यकारी आणि अकार्यकारी सदस्य असतात. अकार्यकारी सदस्यामध्ये कृषी सहाय्यक, त्याच्यामध्ये पदसिद्ध तांत्रिक सदस्य असतो. त्यानंतर ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी हा सदस्य सचिव असतो. बऱ्याच वेळेस ग्रामसेवक हे उडवाउडवीची उत्तरे देतात. या समितीचं आमच्याकडे कुठल्याही पद्धतीचं काम नाही. समिती नेमल्याच्या नंतर जे काही ते कृषी सेवकाकडे काम आहे, त्या GR मध्ये जे आहे ते आपण संपूर्ण कोणाचं काय कार्य आहे हे संपूर्ण याच्यामध्ये पाहणार आहोत. त्याच्यामध्ये समूह सहाय्यक सहसचिव असतात. कृषी मित्र जे आहेत ते विस्तार आणि प्रेरक असतात, सॉरी विस्तार कार्यप्रेरक त्यामध्ये काम पाहतात. एकूण अकार्यकारी सदस्य हे 3 असतात आणि पूर्ण जी समिती आहे ती 13 लोकांची, एकूण कार्यकारी सदस्य 13 लोकांची समिती असते. आता जे आहे ते याचे नेमके कार्य काय आहेत ते आपण पाहूयात. या पहिले तर या सदस्याचा जो कालावधी आहे तो आपण या ठिकाणी पाहूयात. कृषी संजीवनी समितीच्या अध्यक्षाचा कालावधी हा त्यांच्या सरपंचाच्या कालावधी एवढाच राहील. कृषी संजीवनी समितीचा उपसरपंच व ग्रामपंचायतीच्या सदस्याचा कालावधी त्यांच्या सदस्याच्या कालावधी एवढाच राहील. प्रत्येक ग्रामपंचायतीकरिता स्वतंत्र कृषी संजीवनी समिती स्थापन करण्यात यावी. नवीन ग्रामपंचायत गठीत झाल्यावर आधीच्या समितीचे सदस्य म्हणून कार्य केलेल्या व्यक्ती समितीच्या सदस्यपदी निवडण्यास पात्र ठरतील तर त्याची पुनरावृत्ती करण्यात येईल. म्हणजे ग्रामपंचायतीचा जर कालावधी संपला, जर तीच पार्टी पुन्हा सत्तेमध्ये आली, तो सरपंच उपसरपंच जर आला तर ती समितीचं कार्य जे आहे ते पुन्हा वाढवू शकतात, अन्यथा ती समिती बरखास्त करून पुन्हा नव्याने समिती त्या ठिकाणी घेऊ शकतात. आता कृषी संजीवनी प्रकल्प या समितीच्या जबाबदाऱ्या काय आहेत, यांचे कामं काय आहेत ते पाहूयात आपण. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत निवडलेल्या गावाचे सविस्तर प्रकल्प नियोजन करून आराखडे तयार करण्यास प्रकल्प यंत्रणा व कृषी विभागास सहाय्य करणे. कृषी संजीवनी समितीच्या सभा आवश्यकतेनुसार नियमितपणे नियोजित करून सभेतील निर्णयाच्या अनुषंगाने कार्यवाहीचा पाठपुरावा व समन्वय करणे. गावनिहाय सहभागीय सूक्ष्म नियोजन आराखड्यास तसेच सविस्तर प्रकल्प आराखड्यास ग्रामसभेची मान्यता घेणे. मंजूर वार्षिक कृती आराखडा यानुसार घटकाची व कामाची अंमलबजावणी करणे. प्रकल्पाचा लाभ लहान व सीमांतिक शेतकरी, अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीतील शेतकरी व महिला शेतकऱ्यांना मिळण्याच्या उद्देशाने प्रकल्पाच्या मार्गदर्शक सूचनानुसार पात्र शेतकऱ्याची संबंधित घटकाच्या लाभासाठी निवड करणे. निवडलेल्या शेतकऱ्यांच्या संबंधित घटकाचे निकष समजून आवश्यक तेथे लाभार्थी हिस्सा जमा करण्यास प्रवृत्त करणे. या प्रयोजनार्थ गरजेनुसार पात्र शेतकऱ्याच्या स्थानिक बँकेकडून अर्थसहाय्य मिळवून देण्यासाठी पुढाकार घेणे आणि घेतलेली कर्जाची वेळेत परतफेड करण्यासाठी लाभार्थ्यांना प्रोत्साहित करणे. या व्यतिरिक्त या जे काही समिती आहे याचे भरपूर कामं आहेत. सामायिक जमिनीवर मृदा संधारण, जलसंधारण, वृक्ष लागवड इत्यादी तांत्रिकदृष्ट्या परिपूर्णपणे करून घेणे व झालेल्या कामाची देखभाल दुरुस्ती करणे. हवामान समितीस वितरित निधीतून प्रकल्पाची कामे वेळोवेळी निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे करणे. प्रकल्पाच्या केल्या जाणाऱ्या सर्व कामाच्या नोंदी करणे व संपूर्ण अभिलेख ग्रामपंचायत कार्यालयात जतन करणे. सामायिक कामे पूर्ण झाल्यानंतर तसेच वैयक्तिक लाभासाठी ज्या शेतकऱ्यांच्या पूर्वसंमती दिली आहे त्यांनी संबंधित बाब पूर्ण केल्यानंतर गरजेनुसार वरिष्ठ कृषी कार्यालयाकडे निधीची मागणी करणे. प्रकल्पाअंतर्गत चालू असलेल्या व पूर्ण करण्यात आलेल्या बाबींचे सामाजिक लेखापरीक्षण करणे. प्रकल्पाअंतर्गत झालेल्या कामाचा तपशील व खर्च ग्रामसभेसमोर सादर करणे. समितीच्या कामकाजाचे वार्षिक विवरण स्वतंत्रपणे ठेवण्यात यावे. प्रकल्प क्षेत्रामध्ये प्रकल्पातील घटकांच्या अंमलबजावणीमुळे प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष लाभ मिळालेल्या शेतकऱ्यांचा उपभोक्ता गट निर्माण करून त्यांना प्रकल्पांतर्गत निर्माण झालेल्या सर्व मताच्या जबाबदारीने वापरासाठी व देखभालीसाठी प्रवृत्त करणे. अशा भरपूर असे जे काही कामं आहेत त्याच्या अंतर्गत आहेत. त्यांच्यामध्ये जर त्यांनी काही गैरवर्तन केलं त्यांच्याविषयी सुद्धा काही रिस्ट्रिक्शन या ठिकाणी दिलेले आहेत. कृषी संजीवनी समितीचे सचिव यांनी गैरवर्तन गैरव्यवहार केल्याचे दिसून आल्यास किंवा प्रकल्पाच्या नेमून दिलेल्या कामात कुचराई केल्यास कृषी संजीवनी समिती कारणासह ठराव घेऊन त्यांच्यावर प्रशासकीय कारवाई करण्याची शिफारस करू शकेल. अशा प्रकरणी चौकशी करून कारवाई करण्याची जबाबदारी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांची राहील. समितीच्या अध्यक्षांनी गैरवर्तन गैरव्यवहार केल्याचे दिसून आल्यास ग्रामपंचायत अधिनियमातील तरतुदीनुसार तसेच शासनाकडून वेळोवेळी निर्गमित केलेल्या सूचनानुसार कारवाई करण्यात येईल. अनुसूचित क्षेत्रामध्ये समितीचे कार्यान्वय पेसा कायद्यातील तरतुदीनुसार येईल.
भरपूर जे आहेत ते याच्यामध्ये नियम आहेत. हा GR जो आहे तो आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला GR हा टाकण्यात येईल, ते तुम्ही GR जो आहे तो बघू शकता. इत्यादी जे आहेत ते या समितीचे कार्य आहे. अशा पद्धतीने एक थोडक्यात ही समिती असणार आहे. आता समिती नेमताना आता याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, ज्यावेळेस आपण समिती नेमत असतो याच्यामध्ये भरपूर सारे कामं आहेत. गावाचा खर्च, त्याचा एक आराखडा तयार करणे, खर्चाचा लेखाजोखा ठेवणे, ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहेत. शक्यतो यामध्ये एज्युकेटेड लोक असणं गरजेचं आहे, कारण सगळ्या काही जबाबदाऱ्या या समितीवर आहेत आणि या समितीनंच प्रस्ताव जे आहेत ते ग्रामपंचायतीला द्यायचे आहेत. आता भरपूर वेळेस काय होतं, भ्रष्टाचारानं असो कुणाच्या लग्यानं असो, ती समिती तयार केली जाते, समिती गठीत केली जाते. त्यानंतर मग त्या पुढं त्या समितीला कुठल्याही प्रकारचे कामे करण्यासाठी, त्यांचे आराखडे, त्यांचे प्रस्ताव मांडण्यासाठी हे जमत नाही आणि भरपूर काही त्याच्यामध्ये प्रॉब्लेम होतात. आणि ज्याही अशा योजना आलेल्या आहेत त्या योजनेपासून जे आहे ते गावाला व्हावा तसा फायदा होत नाही. त्यामुळे जी समिती तयार करताना त्या समितीचे व्यवस्थितरित्या काळजी घेऊन योग्य तेच सदस्य, योग्य तेच लोक त्याच्यामध्ये घेणं बंधनकारक आहेत. उगाच प्रगतशील शेतकरी आहेत, त्याला काही समजत नाही त्याच्यामध्ये, उगाच ते असे कुटाने वाढून ठेवण्यात काही मतलब नाही, काही अर्थ नाही. ही योग्य त्याच निर्णयाने, योग्य त्याच डोक्याने ही समित्या ज्या आहेत ते तयार करणं गरजेचं आहे. हे प्रकल्प जे असे भेटतात तर या प्रकल्पाचा पुरेपूर फायदा व्हावा, जे खरंच गरजू शेतकरी आहे त्याला फायदा झाला पाहिजे. त्यामुळे जे आहे ती ही जे समिती आहे किंवा मग जे प्रशासन आहे त्यांनाही योग्यरित्या ज्या GR नुसार हे सगळे कामं करायला हवेत, कारण याच्यामध्ये भ्रष्टाचार आपल्या कुडीलाच लागलेला आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी इथे घडू शकतात. एवढंच या समितीच्या बाबतीत सांगायचं होतं. हा एक GR होता. आता याच्याही व्यतिरिक्त काही GR असेल, कोणी म्हणे 2022ला एक GR नवीन आला होता, काही सुधारणा याच्यामध्ये आल्या होत्या, पण तो GR मी शोधण्याचा प्रयत्न केला, तो GR मला मिळाला नाही. कोणाकडे तो GR जर असेल तर त्यांनी आपल्याला जो व्हॉट्सअप नंबर आहे तो व्हॉट्सअपला GR टाका किंवा मला कमेंटमध्ये जरी सांगितलं तरी पण मी तुम्हाला नंबर देऊन तो GR मागून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ही होती या समितीबद्दलची जी काही माहिती आहे. याच्या व्यतिरिक्त आणखीन काही तुम्हाला माहिती असेल तर आम्हाला नक्की कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.